प्रदेशकडून एक चर्चा, सत्कार आणि एकूण निवडणुकीवर सुद्धा चर्चा करायसाठी आजची बैठक आयोजित केलेली आहे. मुळात आज नेता निवडीचा निर्णय आज मला वाटतं की शक्यता नाही आणि हायकमांडमधून कोणी आज चेन्नीथाला साहेब आज होतं येणार होते पण ते पण आले नाहीत आणि पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भातला निर्णय होईल. आज चर्चा काय होते मलाही माहीत नाही चर्चेचं, पण आपण सगळे आमदार एकत्र नवीन निवडणूक नवनियुक्त आमदार एकत्र बोलवण्याचा निर्णय प्रदेशाने घेतला, त्यामुळे सर्व आमदार आता उपस्थित आहेत.
नेता निवडीचा निर्णय आज होणार नाहीये का?
आता चर्चेमध्ये काय होतं मला माहीत नाही, पण मी
सर थांब.
अंबादास दानवे यांनी म्हटलंय अंबादास दानवे यांनी म्हटलंय की स्वबळावर लढायचं आमची अनेकांची इच्छा होती.
दानवे, अंबादास दानवेंकडून प्रतिक्रिया येते.
हं
तर ज्या ज्या निवडणुका येतील स्थानिक स्वराज्य त्या स्वबळावर.
नाही नाही आता महाराष्ट्रातील एकूण राजकीय परिस्थिती, आता निर्माण झालेली परिस्थिती, जे आलेले निकाल, या सगळ्यांचं विश्लेषण आता आम्ही करू, याचा आम्ही मंथनही करू आणि यानंतर आम्ही खरं तर आघाडीमध्ये नुकसान झाला, फायदा झाला, ही पण त्यांची इच्छा आहे, तशी आमची पण इच्छा होती. त्यामुळं हा इच्छेवरचा विषय नाही. आम्ही आघाडी म्हणून लढलो आणि आघाडी म्हणून लढल्यानंतर निकालानंतर ज्यांनी त्यांनी काय करायचं आहे तो त्यांचा निर्णय आहे. त्यांची काय भूमिका आहे ते मांडलेत, आमची काय भूमिका आहे आमचे प्रदेशाध्यक्ष मांडतील, आम्ही पण मांडू, पण त्याला थोडासा एवढ्या घाईने आम्ही काय आमची भूमिका जाहीर करणार नाही. वरिष्ठ पातळीवर आमच्या हायकमांडशी चर्चा करू. हायकमांडशी चर्चा झाल्यानंतर या संदर्भात काय भूमिका घ्यायची, आम्ही ही बाजू राज्यातील या सगळ्या राजकीय परिस्थिती संदर्भात चर्चा झाल्यानंतरच आम्ही तो निर्णय घेऊ.
सर, जागा
तुमच्या
तुमची त्यांची
वाटपासंदर्भात जागा वाटपाची
तुमच्या काही नेत्यांची अच्छा अशी इच्छा होती का आपण पण स्वबळावर लढायचं म्हणून काँग्रेसने?
इच्छा होती, स्वबळावर लढण्याची इच्छा होती.
नाही, आमच्या अने बघा अनेकांची पक्षामध्ये अनेक मतं असतात, त्यामधले काही लोकांचं मत होतं की आपण स्वतंत्र लढावं त्यावेळेचं, पण असं नाही की ते पार्टीचं मत असलं पाहिजे, वैयक्तिक मत अनेकांचे अनेक मत असतात, त्यामुळे ते वैयक्तिक मत आहेत असं मी मानतो.
सर जी सर जी दिरंगाई जी दिरंगाई जागा वाटपा संदर्भात झाली, कारण का गेले दोन ते तीन महिने निवडणुकीच्या आधी जागा वाटप झाली, याचा परिणाम दिसतोय का?
सर, हिंदी में जानना चाहेंगे किन मुद्दों पर आज चर्चा होने वाली है?
जे आतले कलह होते, अंतर्गत ते पण समोर आले.
हे बघा, या जर तरच्या गोष्टी आहेत, या मुळात ह्या ह्या निकाल जनतेचा आहे का, जनतेचा कौल आहे का, हा खरा प्रश्न पडतोय. अजूनही महाराष्ट्रातील जनता आपल्या स्पष्टपणे, म्हणजे मी तर हे म्हणेल की ते ओरडून सांगत आहे की आम्ही दिलेला कौल नाही. हा कोणाचा कौल आहे? हा ईव्हीएमचा कौल आहे का? हा एकमेकाच्या गळ्यात महायुतीनं हार घालण्यापेक्षा ईव्हीएमच्या गळ्यात हार घालून आपला आनंद मनवावा अशी चर्चा ईव्हीएम पुन्हा सांगतो, हे सगळी जी चर्चा आहे त्यावर जनतेची जी भूमिका आहे ती अजूनही जनतेला हे झालेला महायुतीचा विजय पचनी पडत नाही आहे. त्यामुळे त्यांची भूमिका किंवा त्यांचं मत लक्षात घेतल्यानंतर एवढा मोठा विजय कसा मिळू शकतो? दोन हजार चौदा मध्ये मोदींची लाट होती, त्यावेळेस आम्ही बेचाळीस जागा जिंकल्या. एकोणीस मध्ये पुलवामा सारखा होता आणि संपूर्ण देशभर बीजेपी होती. आम्हाला म्हणत होते की दहा जागा पण येणार नाही, त्यावेळेस आम्ही चौवेचाळीस जागा जिंकल्या. आणि आता जर आम्हाला पंधरा जागा, सोळा जागा जिंकत आलो आम्ही, यामध्ये अनेकांच्या संदर्भामधली जे काही संभ्रम आहे त्या संदर्भात चर्चा होईल. चर्चेमध्ये काय मत निघतंय त्यावर आम्ही पुढे बोलू.
सर, मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्याप ठरला नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे किन मुद्दों पर आज चर्चा होने वाली है? सर, हिंदी में जानना चाहेंगे आज किन मुद्दों पर
मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्यापही
नाही,
बैठक में चर्चा होगी?
ठरलेला
तुम्ही तुम्ही विचारताय नेतृत्वात बदलाचा संदर्भातला जो काही निर्णय आहे तो हायकमांडच्या संदर्भात आहे, ते मला विचारून काही उपयोग नाही.
सर, मुख्यमंत्री पदाचा चेहरा अद्यापही ठरलेला नाही महायुतीचा.
हे बघा, त्या संदर्भात माझं मत विचाराल तर आम्ही मला वैयक्तिक मत माझं काही नाही, पार्टीचं जे मत असेल तो निर्णय आम्हाला मान्य असेल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे किन मुद्दों पर आज चर्चा होगी?
विजय भाऊ, विजय भाऊ, विजय भाऊ, ए विजय भाऊ, एक
नहीं,
किन मुद्दों पर?
चर्चा विजय भाऊ, चर्चा, विजय भाऊ, चर्चा जी आहे, एकंदरीत
आज मुद्दा नवनियुक्त जो हमारे
सर, हाँ सर, हिंदी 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 हिंदी.
चर्चा जी आहे की ईव्हीएम ईव्हीएम वर जो तुम्ही आक्षेप घेत आहे, देवेंद्र फडणवीस म्हणतात की कोर्टाने ही भूमिका स्पष्ट केली आहे की ईव्हीएम मध्ये कुठल्याही प्रकारचा घोळ झाला नाही.
नाही नाही कोर्ट कोर्टाच्या कोर्टाचं जे काही आता निर्णय दिलेला किंवा कोर्टाचं जे काही मत आहे ते आम्ही ऐकलंय.
महाविकास आघाडीचे नेते असे आरोप करतात.
खरं तर आम्ही या संदर्भात कोर्टाच्या भूमिकेवर काही प्रश्नचिन्ह आम्हाला उभं करायचा विषय नाही, आम्ही तो अधिकार पण नाही. परंतु महाराष्ट्र नव्हे, देशातील जनता ज्यावेळेस ओरडते त्यावेळेस ज्युडिशरीनी सुद्धा गांभीर्यानं या संदर्भातली थोडीशी भूमिका जर मांडली असती तर आम्हाला आनंद झाला असता. अर्थात निर्णय त्यांचा सर्वोच्च निर्णय आहे, त्यावर प्रतिक्रिया द्यायची आम्हाला आवश्यकता नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे किन मुद्दों पर आज बैठक में चर्चा होगी?
नहीं, मुद्दों की नहीं, नवनियुक्त जो हमारे चुनाव जीत कर आए एम एल ए जो है उनको बुलाया गया है, उनके साथ में चर्चा करने के लिए. चर्चा करके सब बातें, ये एक मुद्दा है कि चलो उनका सत्कार भी हो, उनका स्वागत भी हो. और दूसरी बात इंपॉर्टेंट ये है कि ये राज जो इलेक्शन हुआ है वो इलेक्शन में थोड़ा किस वजह से हमें इतना बड़ा नुकसान उठाना पड़ा, क्या बहुत बड़ा जो महाराष्ट्र में ये हमारे खिलाफ में जन मत क्या रिजल्ट आया है, उस बारे में भी हम लोग चर्चा करेंगे. और हार की हार के बारे में मंथन तो करना है ना कि क्यों हुआ है ये, इसके बारे में आज की बैठक है.
सर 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 जी सर, सत्ता पक्ष कह रहा है
ईव्हीएम टेम्परिंग का एलिगेशन आप लोग लगा रहे हैं, ईवीएम के साथ कुछ हुआ है, क्या एलिगेशन?
हाँ, नहीं देखो, मैंने तो नहीं कह रहा हूं, सेवेंटी नाइन असेंबली में वोट कम मिले, ये मैं नहीं कह रहा हूं. काउंटिंग के बाद में उसको मैच नहीं हो रहे और कुछ थर्टी फोर या ट्वेंटी थर्टी टू या ऐसे कुछ इसमें ज्यादा वोट मिले. मतलब सौ के आसपास कॉन्स्टिट्यूंसी में वोटों का तालमेल ही नहीं है. फिर ये करेक्ट कार्यक्रम क्या हुआ है? करेक्ट कार्यक्रम किया गया या ये करेक्ट नहीं है, इस बारे में जो है वो लोगों की भावना है, वही हमारी भावना है. जनता जब चिल्ला के कह रही कि हमारे ये निकाल हमने मैंडेट दिया नहीं है, ये हमारा नहीं है, ऐसे लोग बोल रहे हैं, हर गांव से ये प्रतिक्रिया आ रही है.
आ, सर, सत्ता पक्ष कह रहा है कि हार हजम नहीं हो रही, इसलिए ईवीएम के ऊपर.
नहीं, ठीक है, वो तो वो उनका तो वही कहना होगा ना. कुछ भी करके वो चुनाव जीतने के बाद में यही कहेंगे. अरे, दो हज़ार उन्नीस में भी भारतीय भारतीय जनता पक्ष को एक सौ पांच जगह मिली, एक सौ बत्तीस जगह कैसे मिलती है? सरकार के खिलाफ में बड़ा आक्रोश था, किसान परेशान था, महिलाएं परेशान थी, महंगाई ने मार सहन नहीं हो रहा था, कानून सुव्यवस्था की धज्जियां उड़ चुकी थी. कौन था? एम एस पी नहीं मिल रहा था, यहां पे बेरोजगार भटक रहा था रास्ते पर. ये सब बातें सरकार के खिलाफ में थी.
सर, लेकिन पवार साहब तो इससे इनकार कर
फिर भी इतने रिजल्ट आने के बाद तो लोगों की शंकाएं बढ़ती है.
शरद पवार साहब तो इससे इनकार कर रहे हैं, वो कह रहे हैं कि ईवीएम पे शक नहीं करना चाहिए.
अरे, आपने गलत बोला है. उन्होंने तो वकील का पैनल भी नहीं है. उनके स्टेटमेंट आपने फिर से पढ़ो, क्या बोला है पवार साहब ने.
आ, सर, मुख्यमंत्री के चेहरे पर अभी तक निर्धारण नहीं हो पा रहा है, क्या कहेंगे?
सर, एकला चलो ही सर, हिंदी में.
हाँ?
मुख्यमंत्री के चेहरे पर अभी तक निर्धारण नहीं हो पा रहा है.
नहीं, वो उनका काम है, किसको उनका अधिकार है, हम लोग उसके बारे में कमेंट्स करने का अधिकार नहीं.
आ, सर, एकनाथ शिंदे बेटे को मुख्यमंत्री बनाना
सर, हिंदी में बताइए कि अंबादास दानवे के
चला.
चाहते हैं.
स्टेटमेंट पे आपका क्या कहना है?
सर.
Thank you sir, thank you.